सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आत्ताचा खूप महत्त्वाचा विषय आहे की गेले काल आणि आजपासून मी सांगत होतो की तुम्हाला 1600 मीटरसाठी आणि 800 मीटरसाठी मास्टर प्लॅन जो आहे की कशा पद्धतीने मारायचा, त्याचं एकदम ग्राउंडचं पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड, चौथा राऊंड आणि मुलींसाठी एक राऊंड आणि दोन राऊंड असे कशा पद्धतीने मारायचं आहे हे तुम्हाला आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. पहिली गोष्ट, चॅनलवर नवीन असाल तर एक कळकळीची विनंती करतोय की अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी, अशाच मोफत इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला याच्या पुढंसुद्धा कोणत्या अकॅडमी आणि कोणत्याही गुरु कोचची गरज भासणार नाही, हे 100% खरं आहे. सो खूप महत्त्वाचा विषय होता की महाराष्ट्रामध्ये जे काही मुलं मुली रिक्वेस्ट करत होते की सर मला प्लॅन द्या, डाएट प्लॅन द्या, परत वीकली प्लॅन द्या ग्राउंडचा, कसं सेट मारायचं सांगा, कशा पद्धतीने करायचं सांगा, माझं ग्राउंडच जात नाही, माझं 1600 जात नाही, माझं 1600 गेलं तर 100 जात नाही, 100 गेलं तर गोळा जात नाही. सो अशा पद्धतीने मुलांची एकंदरीत परिस्थिती होती आणि ग्रामीण भागातल्या मुलांसाठी काहींची परिस्थिती असते, काहींची नसते, त्यामुळे मुलं सगळेच ग्राउंड लावतील असं सांगता येत नाही. खूप मुलं सेल्फ प्रॅक्टिस करत असतात आणि सेल्फ प्रॅक्टिस करत असताना ती मुलं टेक्निकली कुठेतरी कमी पडत असतात, हे मात्र नक्की आहे. त्यामुळे जे त्यांचं ग्राउंडचा रिझल्ट येत नाही, या ग्राउंडचा रिझल्ट न येण्याचं कारण म्हणजे त्यांचे जे टेक्निकली गोष्टी असतात त्या चुकत असतात. खूप महत्त्वाचा विषय आहे. मग याच्यामध्ये जर तुम्ही बघायला गेलं तर मग विदाऊट वॉर्मअप डायरेक्ट रनिंगला जाणं, काही मुलं तर घरातनंच जातात पळत, काही पण करतात, गेलं की गाडीला स्टँड मारायचं आणि कपडे घालायचं, शूज घालायचं आणि डायरेक्टली निघायचं, झालं यांचं. 5, 10, 15, 20 मिनिटात पळलं की याचा वर्कआउट संपला, घेतले मित्र चार टवळे की बसला बोलत, झालं याचं ग्राउंड. अशा पद्धतीने ग्राउंड होत नसतं. सो खूप महत्त्वाचं आहे आज की 1600 मीटर आणि 800 मीटर, मुलांसाठी 1600 मीटर आणि मुलींसाठी 800 मीटरचा प्लॅन खूप महत्त्वाचा असणार आहे. मी सांगतो त्या पद्धतीने तुम्ही जर ते ते राऊंड त्या त्या सेकंदामध्ये, त्या त्या मिनिटामध्ये पूर्ण केलात तर तुमचं ग्राउंड 100% आउट ऑफ जाण्याची शक्यता आहे. ओके, सुरुवातीला एक गोष्ट सांगतोय, तुमचं जे ग्राउंड असतं ते तुमचं जे पाठीमागं तुम्ही काय घासलेले असताय, मग थोडक्यात याच्यामध्ये एन्ड्युरन्स प्रॅक्टिस असेल, स्ट्रेंथ प्रॅक्टिस असेल, स्टॅमिना प्रॅक्टिस असेल, ह्याच्यावरती सगळ्या गोष्टी तुमच्या डिपेंडिंग असतात, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं काही यूट्यूबवाल्यांनी काही टेलिग्राम चॅनलवरती फ्री वर्कआउट प्लॅन दिलेला चालू केलेला आहे, पण त्या यूट्यूबवाल्याला, त्या टेलिग्रामवाल्यांना कोचिंगचा एक्सपिरियन्स नसतो, कसे पण करायचं. आणि दुसरी गोष्ट, हे BMI असतो विद्यार्थ्यांचा, मुलींचा मुलांचा BMI असतो, त्या BMIवर सुद्धा त्यांचं काय असते ट्रेनिंग डिपेंडिंग असतं.
ते वर्कआउट प्लॅन देत असताना सगळ्यांना एकसारखाच देऊन टाकतात, पण त्याच्यामध्ये काहींचा स्ट्रेंथ कमी असते, काहींची एन्ड्युरन्स कमी असते, काहींचा स्टॅमिना कमी असतो. असा विषय नसतो. डॉक्टर गेले आणि डॉक्टर सगळ्यांनाच सर्दीचे औषध देतो का? नाही आहे. प्रत्येकाचा इलाज, प्रत्येकाची लक्षणं ही वेगवेगळ्या पद्धतीने असतात. त्यामुळे माझ्याकडे ॲडमिशन करत असताना ऑनलाईन असू दे किंवा ऑफलाईन असू दे, माझा फॉर्मॅट पहिला तयार आहे. तो फॉर्मॅट मला भरून दिला की मला एकदम कळून येते की बाबा विद्यार्थ्याची एकंदरीत काय कंडिशन आहे आणि त्या कंडिशनवरती आपल्याला कोणता फॉर्मॅट किंवा कोणता ट्रेनिंग पिरियड किंवा ट्रेनिंग सेक्शन द्यायला पाहिजे, त्याला टाइम टेबल द्यायला पाहिजे. अशा पद्धतीनं आपलं शेड्यूल असतं. सो काही विद्यार्थ्यांची सूचना होती की सर प्लीज वर्कआउट प्लॅन द्या, वर्कआउट प्लॅन द्या. तर मी फक्त काय करणार आहे, किती राऊंड किती सेकंदामध्ये मारायचा हाच तुम्हाला प्लॅन सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. पहिलं तुम्हाला जे पोलीस भरतीचं ऑफिशियल टाइम टेबल आहे ते पहिलं सांगेन आणि त्यानंतर मग आपलं विश्लेषण होईल. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे त्या विश्लेषणाच्या अगोदर पहिला तुम्हाला 4 राऊंड मुलांसाठी आणि मुलींसाठी 2 राऊंड कशी मारायची याची इन्फॉर्मेशन असेल आणि शेवटी पूर्ण विश्लेषण असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो पहिला काय करूया आपण, पोलीस भरतीसाठी जे काही टाइम टेबल आहे म्हणजे किती सेकंदामध्ये किती मारलं तर आपल्याला किती भेटतात हे सुद्धा मुलांना माहीत नसतं. थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे, प्रत्येकाने लक्ष देऊन ऐकायचं, शेवट पण बघायचं आहे. मी सांगतो त्या पद्धतीने तुम्ही जर ग्राउंड मारायला चालू केला तर 100% तुमच्यामध्ये फरक पडणार. आणि सिलेक्शन झाल्यानंतर मात्र एक अट आहे आपली की आपल्याला डायरेक्टली प्रायव्हेट मेसेज करायचं, sir finally I am selected in Mumbai police, other डिस्ट्रिक्टमध्ये झालो म्हणून, काय असेल ते तुमचा विषय, ठीक आहे. सो पहिला बॉईजसाठी सांगतोय. बॉईजसाठी 1600 मीटरला 5:10 आणि 5:10 पेक्षा कमी जर मारलं तर 20 पैकी 20 गुण आहेत. नंतर 5:10 ते 5:30 18 गुण आहेत. 5:30 ते 5:50 16 गुण आहेत. 5:50 ते 6:10 हे मिनिट आणि सेकंद आहे, लक्षात ठेवा. 5:50 ते 6:10 मध्ये मारलं तर तुम्हाला 14 मार्क आहेत, लक्षात घ्या. 6:10 ते 6:30 मध्ये मारला तर तुम्हाला 12 मार्क आहेत. 6:30 ते 6:50 मध्ये मारला तर तुम्हाला 10 मार्क आहेत. 6:50 ते 7:10 मध्ये मारला तर तुम्हाला 8च मार्क आहेत. आणि 7:10 ते 7:30 मध्ये जर तुम्ही मारला तर तुम्हाला फक्त 5 मार्क आहेत. आणि 7:30 पेक्षा जर पुढे गेला तर तुम्ही पोलीस भरतीला यायचंच नाही, म्हणजेच याचा अर्थ तुम्हाला 0 मार्क आहे. हे झालं बॉईजसाठी 1600 मीटरचं जे काही टाइम टेबल आहे किंवा तुम्हाला जे गुणपत्रक आहे ते तुम्हाला मी सांगितलं. त्याच पद्धतीने मुलींसाठी 800 मीटर आहे, म्हणजे 400 इंटू 2 आणि मुलांसाठी 400 इंटू 4 जे काय असेल ते. आता 2.50 म्हणजे 2 मिनिट आणि 50 सेकंदाच्या आतमध्ये जर मारला तर मुलींना 20 पैकी 20 मार्क आहेत. त्याच पद्धतीने 2:50 ते 3 मिनिटापर्यंत जर मारला तर 18 गुण आहेत. 3 ते 3:10 मध्ये मारला तर 16 गुण आहेत. 3:10 ते 3:20 मध्ये मारला तर त्यांना 14 गुण आहेत. नंतर 3:20 ते 3:30 मध्ये मारला तर त्या मुलींना 12 मार्क पडतात. 3:30 ते 3:40 मध्ये मारले तर 10 मार्क पडतात. 3:40 ते 3:50 मध्ये मारलं तर 8 मार्क पडतात. आणि 3:50 ते 4 मिनिटापर्यंत मारला तर त्या मुलगीला 5च मार्क पडणार आणि 4पेक्षा पुढे जर गेली, 4 मिनिट 1 सेकंड जर गेला पुढे तर त्या मुलगीला 0 मार्क पडणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. हे झालं ऑफिशियल पोलीस भरती महाराष्ट्रातली कॉन्स्टेबलसाठी जे काही टाइम टेबल आहे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता प्रत्येक घटकाचं थोडंफार वेगळं आहे, ड्रायव्हरचं थोडंफार वेगळं ग्राउंड आहे, परत SRPFचं वेगळ्या पद्धतीनं आहे, त्याला कौशल्य चाचणी वगैरे, हे तुम्हाला सगळं माहितीच आहे, कारण सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आता विषय खूप महत्त्वाचा म्हणजे हे जे बॉईजचं 1600 मीटर आहे, ह्याचं जे 400चे 4 राऊंड आहे ते कशा पद्धतीने मारायचे आणि 800चे मुलींसाठी 2 राऊंड हे कशा पद्धतीने किती मिनिटांमध्ये मारायचं, हा तुम्हाला गोष्ट आता मी सांगणार आहे. सुरुवातीला या गोष्ट परत एकदा रिपीट करतोय, याच्यामध्ये जे काही तुमचं आत्ताची बॉडीची कंडिशन असेल, स्ट्रेंथ असेल, स्टॅमिना असेल, एन्ड्युरन्स असेल, ह्याच्यावरतीच तुमच्या सगळ्या गोष्टी डिपेंडिंग असतात. त्याचबरोबर तुमच्यासोबत उत्तम मार्गदर्शक पाहिजे, उत्तम गुरु पाहिजे, एक्सपिरियन्स असणारा पर्सन पाहिजे, ज्यांना आयुष्यभर घासलेले आहे तो माणूस जर असेल तर वीकली टाइम टेबल शेड्यूल तुम्हाला तो देत राहील, याची नोंद घ्या. मुलं काय करतात, आयुष्यभर सासा भरती मारतात पण एकच प्लॅन आयुष्यभर फोकस करतात. आठवड्याला प्लॅन चेंज झाला पाहिजे, आठवड्याला स्टॅमिना वाढत असतो, आठवड्याला स्ट्रेंथ वाढत असते, आठवड्याला एन्ड्युरन्स वाढत असतो. या सगळं वाढत असताना आठवड्याचे तुमचं वर्कआउट प्लॅन आहे ते वाढायला पाहिजेत. हे फक्त आठवड्याला जर तुम्हाला चेंज करता आलं पाहिजे, लक्षात घ्या. हे जर चेंज करता आलं प्रॉपर तर आणि तरच तुम्ही ग्राउंड मारू शकताय. काही महाराष्ट्रातल्या अकॅडमीमध्ये मी बघितलेलं आहे, एकसारखं रट्टा देतात, एकसारखं. मी परवा मी मुंबईला असल्यामुळे एक दोन विद्यार्थ्याचं दुसऱ्या ठिकाणी ॲडमिशन गेलेले होते, विद्यार्थी पालक माझे गेलेले होते. स्टार्टिंगला मुलगा गेल्या गेल्या नवीन मुलग्याला 13 किलोमीटर रनिंग करायला सांगितले. पहिल्या दिवशी 13 किलोमीटर रनिंग, हातात काठी घेऊन सांगतात कोच, पळ बाबा 13 किलोमीटर. याला कोच म्हणत नाहीत, लक्षात घ्या, हा धंदा बनायचा, लक्षात घ्या, समजलं. ते पोरग्यानं आठवड्यातच त्यांना पूर्ण अकॅडमी सोडून घरला आलं आणि शेवटी मग विशाल सर दिसले. असा विषय असतो. सो खूप महत्त्वाचा आहे, अनुभव असायलाच पाहिजे, ते जनावर नाही आहे, लक्षात ठेवा. आमच्याकडे दिलेलं प्रत्येक विद्यार्थी आम्ही त्याला रिस्पेक्ट देऊन त्याला आकार द्यायचं काम हे आयुष्यभर करत असतो. सो थोडंसं आमचं गोष्टी वेगळ्या आहेत, इतर अकॅडमीमध्ये काय चालते त्याच्याशी आमचा काही संबंध नाही आहे. या कारणामुळं महाराष्ट्रातल्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये, त्याचबरोबर सेंट्रलच्या प्रत्येक डिफेन्स डिपार्टमेंटमध्ये माझं पोरगं भरती होऊन स्पोर्ट्समधनं आर्मीला पार्टिसिपेट करतंय. हा आपला इतिहास आहे, समजलं. वारंवार ह्या गोष्टी सांगत बसत नाही, फक्त ज्यावेळी वेळ येईल त्याच वेळी मी सांगत असतो. आणि आठवड्याला हे प्लॅन चेंज करावे लागतात, त्यामुळं असं कोणीही सांगणार नाही तुम्हाला की बाबा ह्या आठवड्यात एवढं कर, त्या आठवड्यात तेवढं कर. त्यामुळे काही मुली पण भेटल्या, काही मुली मेसेज पण करतात, या टेलिग्रामवाल्यानं मला हा दिलाय वर्कआउट प्लॅन. अरे तुला बघितलंय, तुला BMI विचारलाय, तुझं ओल्ड टायमिंग विचारलंय, तुझं स्टॅमिना विचारलाय, तुझं स्ट्रेंथ विचारलंय, तुझं एन्ड्युरन्स विचारलाय, काय विचारलंय तुला, आणि त्यानं दिलं. असा विषय आहे. म्हणजे ताप झालं की मग तुम्हाला म्हणणार कॅन्सरच झालाय, कॅन्सर झाला की तुम्हाला म्हणणार दुसरंच काय झालं आणि दुसरंच औषध देणार, असा विषय नसतो, लक्षात घ्या. म्हणून आपल्या ऑनलाईन बॅचमध्ये रिझल्ट का लागतात, फॉरेस्टला सुद्धा 17 मुलांची भरती झाली ऑनलाईन बॅच, महाराष्ट्रात ती पहिली बॅच होती ऑनलाईन आणि ती सक्सेस करून दाखवली मी. त्याचबरोबर पोलीस भरतीला सुद्धा 77 ॲडमिशन आहेत आता.
पोलीस भरतीला 77 ॲडमिशन आहेत ऑनलाईन बॅचची, मुंबई पोलीस, लक्षात घ्या. त्यामुळं आपली पोरं ही लागणारच लागणार, कारण त्यांचं पूर्ण वैयक्तिक त्यांना गायडन्स चालू आहे, वैयक्तिक कोचिंग चालू आहे. मुलग्याला अजिबात इकडे तिकडे हलवू देत नाही, स्वतः वैयक्तिक डेली मेसेज करत असतो आणि सोबत तुमच्यासुद्धा आहे, सोबत तुमच्यासुद्धा मी आहे, तुम्हाला सुद्धा कोचिंग करत असतो. सो ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, कारण की वीकली प्लॅन हे चेंज होत राहतात, कारण की डेव्हलपमेंट ही वीकली होत राहते, दिवसागणित तुमची डेव्हलपमेंट होत असते. कोचचं तिकडं लक्ष पाहिजे आणि कोच नसेल तर स्वतःच स्वतःला सांगतील एवढं स्वतःचं नॉलेज असेल असं वाटत नाही, समजलं. त्यामुळे तुम्ही 1-2 मार्कांनी भरतीला राहताय, वेटिंगला राहताय, परत संधी परत संधी, आणि नंतर वय निघून गेलं की मग होमगार्ड, मग MSF, मग सर मी काय करू, मला सगळं संपलं, मी होमगार्ड तर करू का? आता कर ना, काय नाही तर होमगार्ड तरी कर, आता भरती पडलेलीच आहे. सो अशा पद्धतीनं सो खूप महत्त्वाचा विषय होता की बॉईजसाठी काय करायचं आहे महत्त्वाचं, बॉईजसाठी काय करायचं आहे, 400 मीटरचे 4 राऊंड कशा पद्धतीने मारायचं आहे ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. ओके, आता बॉईजसाठी मी एक गोष्ट सांगणार आहे तुम्हाला. माझा एक फॉर्म्युला आहे, 300 1 किलोमीटर आणि 300, 300 1 किलोमीटर आणि 300 हा फॉर्म्युला माझा आहे, जी पोरं माझे फॉलो करतात ते तुम्हाला मी सांगणार आहे. पहिले 300 मीटरचं स्पीड आहे. काही मुलांना सवय असते की स्टार्ट म्हणलं की ते असं सुटतंय की बाबा पाठीमागचं 200 मीटरवर असते, पाठीमागं एवढं अंतर टाकते आणि पळत असते नुसतं, आणि 400 मीटरवर गेला की याच्या पोटात गोळा येतो, हे बसतंय खाली, मग तो पण पाठीमागचे 100 जण त्याच्या पुढे जातात, हे कुठं तर चुकतंय. काही मुलं काय करतात, स्टार्टिंगलाच एवढा पिकअप घेतात की बघायलाच नको, बघायलाच नको, मग पुढे त्याला स्टॅमिना राहत नाही, एनर्जी राहत नाही, नुसतं मग धडपडत असते. मग येऊन येऊन म्हणतोय नाही नाही 6.5 मध्ये बसलं, माझं घरामध्ये 5:40ला बसत होतं, माझं होमगार्डला माझं 5:10 मध्ये मारलंय मी. तसा विषय नसतो, तुम्ही चुकीचं करत असताय. होमगार्डला तुझ्यासोबत दोघं तिघंच अपोनंट असतात, पण तिथं बाप लोक तुझ्या अपोनंट म्हणून आलेले असतात पोलीस भरतीला, लक्षात घ्या. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातलं पोरगं तिथं आलेलं असते, अपोनंट जे टप असते पोरगं ते तुमच्यासोबत आलेलं असते. दुसरी गोष्ट, तुम्ही दोघंच ग्राउंडला पळत असताय, त्यावेळी पूर्ण ग्राउंड रिकामं असतं, आणि इथं ज्यावेळी पळताय त्यावेळी तुमच्या 100 पोरं तुमच्या समोर असतात, म्हणजे तेवढे अडथळे तुम्हाला असतात. त्या अडथळ्यातनं पळायचं कसं ही सुद्धा एक कला आहे, समजलं. सो ह्या गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने आहेत. ह्याच्यानंतरचा व्हिडिओ सुद्धा अशा पद्धतीने की सिंथेटिक ग्राउंडवरती पळायचं कसं, सिंथेटिक ग्राउंडवरती पळायचं कसं, त्याला पण रूल्स रेग्युलेशन आहे, त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. पण आताची गोष्ट असं आहे की बॉईजसाठी 300 1 किलोमीटर 300, 1 किलोमीटर 300, 300 प्लस 600 आणि 1 किलोमीटर 1600 मीटरचं हे टाइम टेबल फॉर्म्युला माझा आहे, 300 1 किलोमीटर 300. आता पहिलं 300 मीटर जे पळायचं आहे ते कसं पळायचं, ज्यावेळी तुम्हाला स्टार्ट लाईनवरून सोडलं जातं त्यावेळी अजिबात एनर्जी लावायची नाही, अजिबात फास्ट पळायचं नाही, मिडियम रन करायची आणि इतर मुलांसोबत फक्त टाइमपास म्हणून स्पीडमध्ये न पळता हळू जायचं आहे. इतर मुलांसोबत स्पीडमध्ये न पळता त्या मुलांसोबत फक्त टाइमपास म्हणून जायचं आहे. पहिलं 300 मीटर, पहिलं 300 मीटर तुम्ही गेला की तुमची बॉडी प्रॉपर वॉर्मअप होते आणि मग तुमचे मसल्स ॲक्टिव्ह होतात आणि मग तुम्ही पुढचं 1 किलोमीटर 50% एनर्जी लावायची आहे.
मी काय म्हणते बघा, 300 मीटर फक्त काय करायचं आहे, असंच पळायचं आहे. 300 मीटर असंच पळाल्यानंतर तुमची प्रॉपर बॉडी वॉर्म होईल. प्रॉपर बॉडी वॉर्म झाल्यानंतर उर्वरित 1 किलोमीटरला तुमची एनर्जी 50% लावायची आहे. तिथं 1 किलोमीटर किती झालं, पहिले 300 आणि नंतरचं 1 किलोमीटर झालं 1300 मीटर आणि उरलेली 50% एनर्जी आहे लावा 300 मीटरला. 10-12 पोरं अशीच जातील मागं, 10-12-15 पोरं अशीच मागं जातील, लक्षात ठेवा. हे 300 1 किलोमीटर 300चा फॉर्म्युला लक्षात ठेवा, हे कुणीही सांगणार नाही. हे स्वतः डेव्हलपमेंट करून खूप सारी मुलं आपली शेकडो मुलं आता डीपीएसला खेळतायत आर्मीकडून वगैरे. सो खूप महत्त्वाची गोष्ट आहे. 300 1 किलोमीटर 300ला काय करायचं, पहिला 300 मीटर स्लो रन करा, प्रॉपर बॉडी वॉर्म होईल, त्या मुलांची एनर्जी घेऊन तुम्ही 300 मीटर जा. उरलेल्या 1 किलोमीटरला 50% एनर्जी लावा आणि उरलेल्या 300 मीटरला उर्वरित तुमच्या रिमेनिंग जी 30% एनर्जी आहे ती वापरा आणि 1600 मीटर पूर्ण करा. संपला विषय, विषय संपला. कळाला फॉर्म्युला? सगळ्यांना आवडला असेल तर पहिला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर पहिला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. अजून मुलींचं बाकी आहे, लक्षात घ्या. सो मुलांसाठी आता पहिला जो राऊंड आहे 400चा तो तुम्हाला 1 मिनिट 25 सेकंदामध्ये पूर्ण करायचा आहे. पहिला जो राऊंड आहे तो 1 मिनिट 25 सेकंदापर्यंत पूर्ण करायचा आहे. 25 सेकंद का दिलेत, कारण की ह्याला तुम्हाला मी स्पीड लावायचं नाही म्हणून सांगितलंय, म्हणून 1 मिनिट 25 सेकंद दिलेले आहेत, म्हणून 1 मिनिट 25 सेकंद दिलेले आहेत. दुसरा राऊंड आहे तो तुम्हाला स्पीड लावायचे म्हणून सांगितले, 50% एनर्जी लावायची आहे दुसऱ्या आणि तिसऱ्या राऊंडला जरा कमी. तर दुसऱ्या राऊंडला तुमचा दुसरा राऊंड 1 मिनिट 15 सेकंदामध्ये यायला पाहिजे. पहिला राऊंड तुमचा 1 मिनिट 25 सेकंद, दुसरा राऊंड तुमचा 1 मिनिट 15 सेकंद, तिसरा राऊंड पण सेम असणार आहे, कारण की 1 किलोमीटरमध्ये 400 400 800 होतात, लक्षात ठेवा. 2 नंबरला मी 1 किलोमीटर सांगितलं, त्यामध्ये 400 400 800 होतात, लक्षात ठेवा. मग तिसरा राऊंड सुद्धा 1 मिनिट 15 सेकंद आणि चौथा राऊंडला तुम्हाला 50% एनर्जी म्हणजे उर्वरित सगळी राहिलेली एनर्जी एकाच राऊंडला लावायची आहे, हाफ एनर्जी. तिथं तुमचं ग्राउंड 1 मिनिट 10 सेकंदामध्ये यायला पाहिजे. 1 मिनिट 10 सेकंदामध्ये मुलांचं यायला पाहिजे. तुम्ही टोटल जर केला त्याची तर 5 मिनिट 5 सेकंद येते, 5 मिनिट 5 सेकंद येते. उर्वरित 5 सेकंद तुमच्याकडे आहे ते सुद्धा तुम्ही वापरू शकताय आणि 5:10च्या आतमध्ये तुमचं टायमिंग आलं, संपला विषय, 20 पैकी 20 मार्क मिळाले. हा झाला फंडा, हा झाला मास्टर की ग्राउंडची, समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय आहे. तुमच्याकडे एकंदरीत 5.5 म्हणजे 5 मिनिट 5 सेकंद येते, उर्वरित 5 सेकंद पण आहे तुमच्याकडे, म्हणजे 5:10 पेक्षा आत जर आलात तर तुम्हाला 20 पैकी 20 मार्क आहेत, लक्षात घ्या. कोणीही सांगतोय 5:11ला 5:12ला मारू नका, काय पण करा, 2 सेकंद पुढे गेले की तुमचे जवळजवळ 2 मार्क कट झाले, जागेवर 2 मार्क कट झाले, लक्षात ठेवा. त्यामुळं ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला आता हा मुलांचा फंडा आवडला असेल. आता मुलींचा बघूयात. गर्ल्ससाठी सुद्धा आपली काही टेक्निक आहे. जसं मगाशी मुलांसाठी 300 1 किलोमीटर 300 केलं, तसं मुलींसाठी 200 500 300, 200, 500, 300, संपला विषय. हा फंडा तुम्ही यूज केला तर 100% तुमचं ग्राउंड चांगलं बसणार. चला आता बघूयात 200 मीटरमध्ये काय करायचं बघा. स्टार्टिंगला तुम्हाला सोडलंय स्टार्टला निवडणं, पण 200 मीटर नॉर्मल रन करायचं आहे, इतर मुलींसोबत टाइमपास म्हणून पळायचं आहे. कोणीही टेन्शन घ्यायचं नाही, कोणीही टेन्शन घ्यायचं नाही. इतर मुलींसोबत 200 मीटर गेला की तुमची सुद्धा बॉडी प्रॉपर वॉर्म होईल. प्रॉपर वॉर्म झाल्यानंतर मसल ॲक्टिव्ह होतील आणि तुमची एनर्जी, तुमची बॉडी तुम्हाला साथ देईल. दिल्यानंतर उर्वरित 500ला, उर्वरित जे 500 आहे पुढचे, जे 200 ते नंतर 500 सांगितलं, त्या 500ला तुम्ही 50% एनर्जी लावायची आहे. उर्वरित 500ला तुम्ही 50% एनर्जी लावला आणि राहिलेली 50% एनर्जी उर्वरित 300 मीटरला लावायची आहे. संपला विषय. तुमचं ग्राउंड बघा कसं जातंय. तर ह्या फंड्यानुसार आता मुलींसाठी काय आहे बघा, पहिला राऊंड आहे मुलींसाठी, हा स्लो सांगितलाय म्हणजे तिथं मी 1 मिनिट 25 सेकंद दिलेले आहे पहिल्या राऊंडला. 400च्या पहिल्या राऊंडला 1 मिनिट 25 सेकंद दिलेले आहेत आणि 400च्या दुसऱ्या राऊंडला तुम्हाला 1 मिनिट 20 सेकंद दिलेले आहेत. 1 मिनिट 20 सेकंद दिलेले आहेत. टोटल जर बघायला गेलं तर जवळजवळ 2:45 येते. टोटल बघायला गेलं तर 2:45 आणि नियमाप्रमाणे बघायला गेलं तर 2:50 पेक्षा आत जर मारला तुम्ही तर तुम्हाला 20 पैकी 20 मार्क आहेत. उर्वरित 5 सेकंद एक्स्ट्रा आहेत आपल्याला, ते सुद्धा 5 सेकंद तुम्ही कुठं पण वापरू शकताय. झाला फंडा. हे झालं मुलींसाठी. मुलांसाठी पण सांगितलं, मुलींसाठी पण सांगितलं. अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की कसे मारायचं 800 मीटर आणि कसे मारायचं 1600 मीटर, हा विषय तुम्हाला मी सांगितलेला आहे. समजलं सर्वांना? आणि दुसरी गोष्ट, ग्राउंडला जायचं कसं, यायचं कसं, काय घेऊन जायचं, काय खायचं, ग्राउंडच्या अगोदर किती वेळापूर्वी तुम्हाला काय खायला पाहिजे, आज जायच्या आधी काय खाऊन जायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत टेक्निकली, त्या पण तुम्हाला जसा वेळ जमेल तसं मी सांगणार आहे. पण आजचं जे महत्त्वाचं होतं की ग्राउंड कसं मारायचं, 1600 मीटरचे 4 राऊंड म्हणजे 400 मीटरचे 4 राऊंड 1600साठी आणि 400चे 2 राऊंड मुलींसाठी. आता जर बघायला गेलं तर पूर्णपणे तुमचं जे ग्राउंड आहे ते सिंथेटिकवरती आहे. लक्षात घ्या, सिंथेटिकवरती सुद्धा काही ट्रिक्स आहेत, त्या ट्रिक्स तुम्ही फॉलो करायला पाहिजे, ते सुद्धा मी तुम्हाला थोड्या दिवसामध्ये सांगणार आहे. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की सर आम्हाला काहीतरी गोष्टी सांगा जेणेकरून आम्हाला ग्राउंड मारता येईल. हे झालं टेक्निकली गोष्टी की ग्राउंड कसं मारायचं, जे काही 400चे आहेत ग्राउंड ते कसे मारायचं, हा विषय तुम्हाला मी आता सांगितलेला आहे. याचबरोबर वीकली प्लॅन जे आहेत ते वारंवार चेंज करावं लागतात, त्यामुळं तुम्ही स्वतः वैयक्तिक अभ्यास करून त्या गोष्टीवरती फोकस करा जेणेकरून तुम्हाला मार्क चांगले पडतील, आउट ऑफ मार्क पडू शकतात. हा जर फंडा तुम्ही वापरला तर 100% तुम्हाला मार्क पडणार म्हणजे पडणार. फक्त याच्यामध्ये तुमची एन्ड्युरन्स, तुमची स्ट्रेंथ, मगापासून जे ओरडतोय मी त्याच्यावर सगळ्या गोष्टी डिपेंडिंग आहेत. आणि दुसरी गोष्ट, आठवड्याला प्लॅन चेंज करा सांगितलं म्हणून काही पण करू नका जेणेकरून तुम्हाला इंजुरी होतील. प्रॉपर टेक्निकली गोष्टी पाहिजेत तुमच्याकडं. आता मी 16 वर्ष झालं शिकवतो, त्यामुळं पोरं आपले ऐकत नाहीत, मुलं 30-30 दिवसामध्ये रिझल्ट देतात PSIला वगैरे सुद्धा, त्यामुळे विषय येत नाही. सेंट्रल डिफेन्सला सुद्धा 30-31 दिवसामध्ये रिझल्ट भेटतोय आपला, पोरांचा पोरींचा सुद्धा, म्हणजे मुलांचा आणि मुलीचा सुद्धा. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत कारण की डेव्हलपमेंट आहे आणि ऑथोराइज्ड पर्सन आहे, त्यामुळे खूप सारे कोचिंग कॅम्पच माझे 12 लाखाचे झालेले आहेत. मी वैयक्तिक 12 पोस्टवर काम करत असताना जवळजवळ 12 ते 13 लाख रुपये कोचिंगवरती झालेले आहेत, म्हणजे डाएटवरती, ट्रेनिंगवरती. आज सकाळी मी वर्कआउट घेतला आमच्या पोरांचा थोडाफार, जवळजवळ 1700-1800 मीटर रनिंग घेतलं आणि उर्वरित 3 सर्किट, फक्त 3 सर्किट ट्रेनिंग घेतले, 3च संपलं, एनर्जी झिरो. सो अशा पद्धतीनं ह्या वेगळ्या गोष्टी आहेत. मग तुमचे जे उर्वरित जे आहे, काही मुलं म्हणतात सर 5:30च्या टायमिंगच येत नाही, 5:40च्या टायमिंगच येत नाही, 5:20च्या आत येतच नाही, 5:18मध्ये येतच नाही. तर माझ्याकडे अशी सुद्धा मुलं आहेत जे 17.5 वर्षाचे आहेत, लास्ट टायमिंग त्यांचं काढलेलं होतं 5:12, 5:13, 5:11पर्यंत आलेले आहेत. पण आपण कुठेही व्हिडिओ टाकत बसत नाही, कुणाला सांगत बसत नाही, आपल्याला तेवढा वेळ पण नाही, समजलं. सो खूप महत्त्वाची गोष्ट होती की ग्राउंड कसं मारायचं, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड मारत असताना आत्मविश्वास ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. तुमच्याकडे आत्मविश्वास असेल तर तुम्ही काय खाताय, काय पिताय, कुठनं आलाय, काय करताय त्याचा काही संबंध नाही. ऑटोमॅटिकली पाय पळायला लागतात, ऑटोमॅटिकली पाय पळायला लागतात, याची नोंद घ्या. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. आजची इन्फॉर्मेशन आवडली असेल तर 100% लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी अशी ऑथेंटिक इन्फॉर्मेशन, ऑफिशियल इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचायला सहजपणे शक्य होईल. सो नक्की आवडला असेल तर टेलिग्रामला सुद्धा मेसेज करा, सर कशा पद्धतीनं माझं कशा पद्धतीनं तुम्हाला शेड्यूल वाटलं ते 100% सांगायला विसरू नका. त्याचबरोबर स्टॅमिना वर्कआउट पण आहे, स्ट्रेंथ वर्कआउट पण आहेत, एन्डुरन्स वर्कआउट पण आहेत, ते सुद्धा तुम्ही इम्प्लिमेंट करायला पाहिजे आपल्या ग्राउंडमध्ये, जेणेकरून तुम्हाला चांगलं रिझल्ट भेटेल. तुम्ही जर नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे ॲथलीट प्लेअर वगैरे बघितलात तर ते कुठं असं दाखवत बसत नाहीत की असं करतोय तसं करतोय, एवढा वर्कआउट आहे तेवढा वर्कआउट आहे, त्यांना वेळ पण नसतोय आणि तिथपर्यंत आपण पोहोचू पण शकत नाही. आता जर आपण बघायला गेलं हल्ली तर युट्यूबवरती एवढं खतरनाक विषय झालाय, काही मुलं मुली एवढी नाटक करतात की बघायला नको, डोकं फोडते, गुडघा फोडतोय, ते सर म्हणते पडतो, मी व्हिडिओ करतो, मी अपलोड करतो. काही जणांचे 2000चे 50,000 सबस्क्राईब झाले त्या एका व्हिडिओमुळे. ज्या मुली माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होत्या, त्या मुली तिथे जाऊन रडत होत्या. मला अतिशय वाईट वाटलं, कशाला गेले असतील ते, सानं सांगते असं कर म्हणून आणि ही जाऊन तिथं लोळते, असं जणू काही मरायच लागले. अरे काय कोणी भरती झालंच नाही का पहिला तुम्हीच पहिली भरती द्यायला लागलाय महाराष्ट्र स्थापनेपासून, असा विषय नसतोय. त्यामुळे मी काल जो एक टेक्स्ट मेसेज दिलाय मुलांना आपल्या की असे व्हिडिओ बघून तुम्ही घाबरून जाऊ नका की बाबा असं असतंय तसं होतंय, ते बघायला लागलं की तेच दिसायला लागलं की तेच होतंय, बीपी वर खाली होते आपला सुद्धा. काय नाही काय नाही काय गरज नाही, त्या गोष्टीपासून लांब राहा, 100% तुम्हाला यश भेटणार. ओके, चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.